सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव बघणार आहोत. वंदना ताईंचे या अगोदर आपल्या चॅनलवरती खूप सारे अनुभव आहेत. ताईंनी प्रत्येक अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. ताईंना आत्ता आलेला अनुभव हा खूप सुंदर आहे. तुम्हाला जर हा अनुभव पूर्ण कळण्यासाठी तुम्हा अगोदरचा अनुभव बघा, त्याच्यावरतीच हा अनुभव आहे. तुम्हाला जर ताईंचे अगोदरचे अनुभव बघायचे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन अनुभव बघू शकता. चला तर मग सुंदर अशा अनुभवाला ताईंच्या शब्दात सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण रोज असेच स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कोणाला आपले अनुभव असेच शेअर करायचे असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझा अनुभव सांगणार आहे. या अगोदर मी जो अनुभव सांगितला होता की माझाही जॉब गेला आणि माझ्या मिस्टरांचाही जॉब गेला, तेव्हा ते इंटरव्ह्यूसाठी गेलेले होते, पण तिथे त्यांचं सिलेक्शन अजिबात काही झालं नाही. त्यावेळेस खूप वाईट वाटलं, पण म्हटलं नाही, स्वामी काहीतरी नवीन चांगलं करणार आहेत. स्वामी भक्तांनो, खरंच आयुष्यात जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं असं मला वाटतं. आपल्याला वाईट वाटतं, दुःख होतं, पण नाही, स्वामी महाराज जे करतात ते योग्यसाठीच करत असतात. काय झालं मग, मिस्टरांचा जॉब गेलेला होता. मी कसं तरी करून चार पाच ठिकाणी कामाला लागली होती. आता घरामध्ये कटकट भांडणी खूप होऊ लागले होते, कारण मिस्टर दिवसभर हे घरीच असायचे आणि त्यांना ड्रिंक केल्याशिवाय हे अजिबात जमत नाही. ते मला ड्रिंकसाठी रोज पैसे मागत होते. मी कुठून पैसे देणार, काय करणार, मी कुठे कुठे बघणार, कसं करणार, मी घर सांभाळू की यांना पैसे देऊ. त्यामुळे घरामध्ये प्रचंड वादविदा वादविवाद होऊ लागला होता. तीन दिवस सलग घरामध्ये प्रचंड भांडणं चालू होती. त्यानंतर काय झालं, तिसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर मिस्टर मला पैसे मागू लागले, काही कर, मला आज पैसे पाहिजेच. त्याच्यावरून आमचे प्रचंड भांडणं झाले. अक्षरशः मी खूप रडू लागली आणि मला कामासाठी सहा वाजताच घराच्या बाहेर पडावं लागतं, कारण स्वयंपाकाची कामे, काही जणांचे डबे असतात, त्यामुळे घरातून सहा वाजता मी बाहेर पडते. त्या दिवशी अक्षरशः मी हुंदके देत देत रडत रस्त्यावरून चालली होती. माझं नशीब एवढं चांगलं आहे की सकाळच्या वेळेस सहा वाजता रस्त्यावरती कोणी नसतं, नाहीतर लोक म्हटले असते की या बाईला नेमकी काय झालं आहे. मी एवढी प्रचंड रडत होती आणि स्वामींनाही बोलत होती, मनातल्या मनात स्वामींशी भांडत होती. स्वामी, हे काय चाललं आहे, काय करत आहात, का बरं माझ्या आयुष्यामध्ये एवढे दुःख, एवढे संकट तुम्ही घेऊन आला आहात? का बरं मी कुठे कमी पडती आहे? माझ्याच आयुष्यात एवढं का बरं? स्वामी काहीतरी करा. किती दिवसापासून तुमच्यापुढे पदर पसरवती आहे, माझी दया येऊ द्या, काहीतरी करा, असं मी स्वामींना विनवणी करत होते, भांडत होते स्वामींशी. तुम्ही माझा खूप अंत बघतात असं स्वामींना म्हणत होते आणि हुंदका देत देत रडत होते. अक्षरशः त्या दिवशी दिवसभर मी खूप उदास होते. मी प्रत्येक घरी गेल्यानंतर सर्वजण विचारत होते की ताई आज का बरं एवढे शांत आहे, का बरं काय झालं? मी म्हटलं काही नाही, घरचे थोडेसे वादविवाद आहे त्यामुळे. मग असंच माझा मुलगा रात्री मला म्हटला होता की आई तू एक काम कर म्हणे, तू जिथे मोठ्या घरी कामाला जाती त्या शेटजींना एखाद्या विचारून बघ की तुम्हाला ड्रायव्हर हव हवा आहे का म्हणून. मग मी म्हटलं अरे मी कसं विचारणार, मी तर आत्ताच लागलेली आहे. पण मग मी एका ठिकाणी गेले, तिथे गेल्यानंतर मी काम वगैरे आवरलं. काम आवरले आवरल्यानंतर मी लिफ्ट लिफ्टमधून खाली उतरली. खाली उतरल्यानंतर माझ्यासमोर अशी म्हणजे त्यांनी टक्कल केलेलं होतं आणि टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट घातलेली होती. मी सहज म्हटलं की म्हणजे ते दिसायला असे साऊथ इंडियन असे वगैरे वाटत होते. मग मी हिंदीतून बोलण्याचा प्रयत्न केला, सुनिये ना दादा असं मी म्हटले. त्यावेळेस ते म्हटले की ताई तुम्ही माझ्यासोबत मराठी बोलू शकतात. ते खूप छान मराठी बोलत होते. मग मी लगेच म्हटलं दादा कुठे जर ड्रायव्हरचं काम असेल तर सांगता का, माझ्या मिस्टरांचं एक महिन्यापासून जॉब गेलेला आहे असं मी म्हटले. आणि त्या दिवशी सकाळी मी महाराजांपुढे ज्यावेळेस माळी घेत होती त्यावेळेस खूप रडत होती आणि स्वामींना म्हणत होती काही करा, कसंही करा, कुठेतरी त्यांना जॉबला लावून द्या, असं करून मी हुंदके देऊ देऊ महाराजांपुढे रडत होती. आणि त्या दिवशी ती व्यक्ती मला भेटली आणि मी त्यांना म्हटलं की कुठेतरी असं, ते लगेच म्हटले हो माझी एक मैत्रीण आहे म्हणे, त्यांच्याकडे एक तिला पाहिजे आहे म्हणे ड्रायव्हर, मी तिला विचारून बघतो आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो. मग त्यांनी नंबर दिला आणि म्हणे त्या मैत्रिणीचा नंबर घ्या. मग त्यांनी कॉन्टॅक्ट करून दिला. मग मिस्टरही बोलले आणि त्यांना मिस्टरांना बोलवलं. मिस्टरांना बोलवलं, म्हणे आज काही नाही तुमचं बघू म्हणे, जर आवडलं तर ठेवून घेऊ. मी मिस्टरांना म्हटलं काही नाही म्हटलं, स्वामी महाराज करणार आहे, तुम्हाला ते ठेवूनच घेणार आहे, माझी स्वामी माऊली आहे म्हटलं. मिस्टरांना म्हटलं. मिस्टर म्हणे जर त्यांनी जर असं केलं, जर स्वामींची कृपा झाली तर मी स्वामींची माझ्या पहिल्या पगारामध्ये ओटी भरल. माझी खूप दिवसाची इच्छा होती ना, तर ते मिस्टर म्हटले की आपण त्यांची ओटी भरून टाकू म्हणून असं म्हटले. मग म्हटलं ठीक आहे. आणि त्यांनी खरंच ट्रायलसाठी बोलवलं आणि मिस्टरांना ठेवून घेतलं. आणि ज्यावेळेस मिस्टरांना त्यांनी ठेवून घेतलं त्यावेळेस म्हटलं की या दादांचे आपण आभार मानायला पाहिजे की त्यांनी आपल्याला हे जॉब मिळवून दिला म्हणून. म्हणून मी त्या दादांना फोन करते पण फोन लागत नाही आहे. आणि मिस्टरांनाही सांगितलं तुम्हीही प्रयत्न करत राहा. मिस्टरही म्हणतात फोन लागत नाही आहे. म्हणजे ही व्यक्ती कोण होती? स्वामीच आले होते का? स्वामी प्रत्यक्षात माझ्यासमोर होते का? माझ्या मदतीला धावून आले का? तुम्ही स्वामी भक्तांनो सांगा की ही व्यक्ती कोण आहे. मी फोन करण्याचा खूप प्रयत्न केला. त्या दिवशी अक्षरशः मी खूप रडत होती.
त्या दिवशीच माझं पॉकेटसुद्धा चोरी गेलं. जे पॉकेट त्याच्यामध्ये पाचशे रुपये होते, माझं पॅन कार्ड वगैरे सर्व कार्ड होते, ते सुद्धा गेलं. त्या दिवशी खूप भयानक माझा दिवस गेला. पण स्वामी कृपेने संध्याकाळी आनंदाची बातमीही आली. खरंच स्वामींची कृपा ही खूप महान आहे. स्वामीसोबत भांडलीही आणि आता स्वामींसोबत गोडही झाली आहे. स्वामी जे करतात ते योग्यासाठीच करतात, कारण अगोदरच जे पेमेंट होतं ते आम्हाला पुरत नव्हतं, पण आता आम्हा दोघांनाही छान पेमेंट आहे, त्यामुळे सर्व काही व्यवस्थित होणार आहे. आणि स्वामींची कृपा अशीच माझ्यावरती आणि माझ्या कुटुंबावरती राहावी आणि जे कोणी दुःखित पीडित आहेत त्यांनाही स्वामींची अशीच कृपा प्राप्त होई व्हावी हीच स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. खरंच वंदनाताई, तुम्ही खूप म्हणजे खूप कष्टाळू आहात. तुमच्या वयामध्ये एवढं कष्ट करणं खूप कठीण आहे. खरंच स्वामींची तुम्हाला साथ आहे, त्यामुळेच तुम्ही एवढं करू शकता. खूप छान अनुभव आहे ताई तुमचे, खरंच खूप छान वाटले. स्वामी भक्तांनो, तुम्हाला या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.